टाटा एअरबसचा प्रकल्प, वॅक्स वॅगनचा प्रकल्प, या प्रकल्पातनं 7 ते 10 लाख तरुणांना रोजगार मिळाला असता. कोट्यावधीची गुंतवणूक झाली असती. कवठेमहांकाळ तालुक्यातल्या 50-50 पोरांना त्या उद्योगामध्ये रोजगार मिळाला असता. पण तुमचा आमचा रोजगार ज्यांनी हिरावून घेतला, ज्यांनी तो गुजरातला पळवला, म्हणजे महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्तासमोर सुद्धा झुकला नाही, पण हे शिंदे फडणवीसाचं सरकार ते गुजरात्यांच्या पुढे झुकवत आहे. मग महाराष्ट्र अस्मिता जागवायची की ती महाराष्ट्र अस्मिता पायदळी तुडवणाऱ्याला साथ द्यायचं, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. ही भावानो साधी सुधी निवडणूक नाही. ज्यांनी छत्रपतींचा अवमान केला त्यांना गाडायचं, जे गुजरात्यांच्या पुढे गुजरात पुढे नतमस्तक होत आहे त्यांना गाडायचं आहे आणि या तालुक्यातल्या गुंडगिरीला गाडायचं आहे, या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या गुंडगिरीला गाडायचं आहे. तासगाव कारखान्याचं, तासगाव असेल, नागेवाडी असेल, हे दोन्ही कारखाने लोकांनी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून, शेळी मेंढ्या विकून, कर्ज काढून तासगाव कारखान्याचे शेअर्स विकत घेतले. कर्ज काढली, कुणी जमिनी विकल्या, पण आपल्या तालुक्यात एक सहकाराचं मंदिर होत आहे. त्या सहकाराच्या मंदिरामध्ये आपलाही काही खारीचा वाटा असला पाहिजे, त्यामध्ये आपला शेअर्स असला पाहिजे, म्हणून तालुक्यातल्या 27,000 शेतकऱ्यांनी तासगाव कारखान्याचे शेअर्स विकत घेतले. पण तो कारखाना त्यांनी हडप केला. 34 कोटीचा कारखाना, 200-250 कोटीचा कारखाना संजय काकाने अजितदादा पवार यांच्या संगनमतानं 27,000 सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवला आणि स्वमालकीचा केला. आणि त्यामध्ये स्वतःचा चुलत भाऊ, ज्याच्या वडिलांना तो कारखाना उभा केला, दिनकर आबाने आपलं राजकारण पणाला लावलं त्या कारखान्यासाठी, त्या दिनकराबांच्या पोराला सुद्धा त्यामध्ये वाटा दिला नाही. अविनाश काकांना सुद्धा वाऱ्यावर फेकून दिलं. आणि जो चुलत भावाचा होत नाही, आपल्या चुलत्याचा होत नाही, तो तुम्हा आम्हाचा काय होणार याचा विचार आपल्याला करावा लागेल. म्हणजे तासगाव तालुक्यातल्या 27,000 सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवणारा पुन्हा या निवडणुकीत आपण साथ द्यायची का याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. शेतकरी भावांनो, तासगाव कारखाना म्हणजे मी अर्ध सत्य सांगतोय. तासगाव कारखाना म्हणजे नागेवाडीचा कारखाना त्यांनी बळकवला, तो विकला, तो महेंद्रप्पा लाडांनी घेतला. पण तासगाव कारखाना सुद्धा 249 कोटीला श्रीकांत शिंदेना विकलाय असे माझ्याकडे ऐकीव माहिती आहे, मी सत्य म्हणत नाही. तो कारखाना आता परत यड्रावकर चालवत आहे. माझं संजय काकांना आव्हान आहे, मला येताना एक सरकारी कर्मचारी गाठ पडले, ते म्हणले 1995 साली माझा 2000 रुपये पगार होता आणि मी 2000चा शेअर्स 1995 साली घेतला, आता माझा पगार 1 लाख रुपये झालाय. म्हणजे माझा शेअर्स गेला, माझं सगळं गेलं, माझा एक महिन्याचा पगार मी त्या शेअर्स मध्ये गुंतवला होता, तो माझा पगार 1 लाख रुपये झालाय. काका, तो कारखाना जर विकला असेल, तो कारखाना जर विकला असेल आणि तुम्ही खरोखरच ज्यांच्या जीवावर बरेच शेअर्स घेणारे सगळे शेतकरी तुमच्या पाठीशी होते आणि तुम्ही खरोखरच त्या शेतकऱ्यांचे वाली असेल तर 27,000 सभासदांना तुम्ही 1-1 लाख रुपये द्यावे, आम्ही तुमच्या टांगे खालनं जाऊ. बरोबर आहे का? म्हणजे 2000चे जर 1 लाख पगार होत असेल तर 27,000 सभासदांना काका 1-1 लाख रुपये देऊन टाका, तुम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज लागणार नाही. पण ती दानत तुमच्याकडे नाही, ती दानत तुमच्याकडे नाही. त्या शेअर धारकांकडे आणखी काहीतरी मला द्या, कारण तुम्हाला सवय आहे. इथं प्रचाराला आले बाळासाहेब, प्रचाराला आले, नारळ फोडा आले तर त्यांना कोणीतरी कानात सांगितलं, काका हिंगणगावात एक 100 एकर जमीन निघाल्या, आंब्यात मिळत्या, स्वस्तात मिळत्या, नारळ फोडायचं बाजूला ठेवतील, हिंगणगावला जमीन बघायला जातील. म्हणजे एवढा जमिनीचा हव्यास आहे. कारखाने यांना, जमिनी यांना, तासगावमध्ये निम्मा निम्मा सातबारा काकांच्या नावावर निघतोय, म्हणजे थेट नाही, त्यांच्या बगलबच्चांच्या नावावर निघतोय. आणि एवढा हव्यास करून एवढी संपत्ती कमवून करायचं आहे काय? बरं, आता परत तुम्ही लोकसभा 10 वर्ष काका तुम्ही लोकसभेत काढले, आता आमदार होऊन काय दिवे लावणार आहे? म्हणजे 10 वर्ष राज्यात सरकार तुमचं, केंद्रात सरकार तुमचं, साधं विमानतळ तुम्हाला करायला आलं नाही, ड्रायपोर्ट करता आलं नाही, द्राक्ष बेदाण्याचा हब आहे त्या हबसाठी तुम्हाला काय करता आलं नाही, द्राक्ष संशोधन केंद्र करता आलं नाही. सांगली जिल्हा हळदीसाठी प्रसिद्ध आहे, भारतातल्या हळदीचा दर सांगलीमध्ये ठरतो, त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं, हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं. काका, तुमच्या नाकर्तेपणामुळं हे जे सेंटरचे उद्योग होते, सेंटरचे प्रकल्प होते, ते सगळे परजिल्ह्यामध्ये गेले. तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही जमिनी घ्या, कारखाने घ्या, यातच तुमची 10 वर्ष गेले. आता आमदारकीची गरजच काय आहे तुम्हाला? म्हणजे 10 वर्षात तुम्ही या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कोणता उद्योग आणू शकला नाही, कोणता प्रकल्प आणू शकला नाही, जे केंद्राच्या माध्यमातून करता येणं शक्य आहे तेही तुम्हाला करता आलं नाही. मग आता तुम्ही विधानसभेत जाऊन आमदार होऊन काय करणार आहे? 10 वर्ष तुम्हाला आमदारकी दिली, खासदारकी दिली, यामध्ये तुम्ही काय केलं नाही.
तुम्ही विधान परिषदेचे 6 वर्ष आमदार होता, त्यामध्ये काही केलं नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता, त्यात एका तरी मुलाला सांगली जिल्ह्यामध्ये कुणी कर्ज दिलंय काय? काका अध्यक्ष असताना एका तरी माणसाला, एका तरी तरुण मुलाला रोजगार देण्याचं काम किंवा त्याला कर्ज देण्याचं काम काका करू शकलेले नाही. कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद होतं, म्हणजे तुमच्याकडेही तशी डायरेक्ट इनडायरेक्ट 10-15 वर्ष सत्ता होती, तरी सुद्धा तुम्ही या तालुक्यात, या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये एक साधी पिठाची चक्की काढू शकला नाही आणि आता विधानसभेचे आमदार होऊन तुम्ही आणखी काय करणार? त्यामुळं एका नव्या माणसाला, नव्या तरुणाला, एका तरुण रक्ताला संधी देणं हे तुम्हाला सगळ्यांचं कर्तव्य आहे. परवा अजितदादा येऊन गेले. अजितदादांनी काय सांगितलं की माझ्या 70,000 कोटीच्या फाईलवरती आर आर आबांनी सही केली. आर आर आबांच्यावर माझे लय उपकार होते. अजितदादा यालाच आर आर आबा पाटील म्हणतात. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं म्हणायची हिंमत त्यांच्यामध्ये होती. म्हणजे तुम्ही ज्या पक्षाचे नेते होता, तुम्ही ज्या पक्षाचे नेते होता, त्या पक्षाचे नेते असताना तुम्ही 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला असेल तर माझ्या नेत्याला सुद्धा सोडणार नाही, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. ही हिंमत आर आर पाटलांच्याकडे होती निश्चितपणानं. आणि मग आर आर आबांचं हेच मोठेपण तुम्ही इनडायरेक्ट सांगून गेला. म्हणजे तो माणूस मरणानंतर त्यांचं दातृत्व, त्यांचं कर्तृत्व स्पष्ट होतं की आर आर आबा चांगल्याला चांगलं म्हणत होते, वाईटाला वाईट म्हणत होते. म्हणून आबा अजितदादा तुमचा सुद्धा मुलाहिजा आर आर आबांनी ठेवलेला नाही. पण तुम्ही कौतुक कुणाचं करताय? देवेंद्र फडणवीसांचं. ज्या देवेंद्र फडणवीसांनी तुमच्या नावानं बोंब मारली, 70,000 कोटीचा भ्रष्टाचार अजितदादानं केला, त्याचे गाडीभर पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून सगळ्या महाराष्ट्रात बोंब कुणी मारली असेल ती देवेंद्र फडणवीसांनी मारली. आणि त्यांच्या बोंबामुळं आबांनी तुमची चौकशी लावली आणि त्याच देवेंद्र फडणवीसांनी फाईल दाखवली, त्या फाईलवर सही त्यांनी परत केली, ती फाईल तुम्हाला दाखवली. म्हणून आता देवेंद्र फडणवीसांचं तुम्ही कौतुक करायला लागलाय. म्हणजे पाकिट तुमचं मारलं, त्या पाकिटातलं 100 रुपये वाटखर्चीला तुम्हालाच दिलं आणि त्या पाकिट चोराचं, पाकिट माराचंच कौतुक आज अजितदादा तुम्ही करत असाल तर निश्चितपणानं ह्या तालुक्यातली जनता, म्हणजे तुम्ही आमच्या जिल्ह्यातला, आमच्या शहरातला, आमच्या तालुक्यातला कारखाना संजय काकांच्या घशात घातला, आबांना तुम्ही मरणोत्तर टीका केली तर तुमच्या पक्षाला या मतदारसंघामध्ये थारा मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि हयुम सावनेरकरनं सांगितलं त्या पद्धतीनं, काका एवढीच हिंमत तुमच्यामध्ये होती तर खरोखरच तुम्ही कमळावर लढाय पाहिजे होती.
तुम्ही खरोखरच कमळावर लढाय पाहिजे होतं, पण ती हिंमत तुमच्यात झाली नाही. एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबातल्या एका आईचा मृत्यू होतो आणि आईचा मृत्यू झाल्यानंतर मुलगाही लग्नाला आलेला असतो आणि मुलगा, वडील, चुलते सगळेजण मुलगी बघायला जातात आणि मुलगी बघायला गेल्यानंतर मुलाला मुलगी पसंत येते, मुलगीला मुलगा पसंत येतो आणि मग पुढच्या वाटाघाटी करायसाठी वडील म्हणतात, बाबांनो तुम्ही सगळेजण पुढे जावा, मी मागणे येतो. आणि काय चमत्कार घडतो काय माहित नाही आणि 2 तासानं 4 तासानं ते वडील त्या मुलीबरोबर लग्न करूनच घराकडे जातात. म्हणजे मुलाला मुलगी बघायला गेले आणि स्वतःच लग्न करून आले. तसंच काकांचं झालंय. मुलाला या विधानसभा निवडणुकीमध्ये मुलाला त्यांनी प्रोजेक्ट केलं आणि ऐन वेळेला स्वतःची उमेदवारी जाहीर केली. काका या मतदारसंघातला माणूस RR Patil यांच्यावरती प्रेम करणार आहे, त्यांच्या स्वाभिमानाला साथ देणार आहे आणि निश्चितपणानं या लढाईमध्ये रोहित दादा 1001% विजय होणार. तुतारी घेणारा माणूस या चिन्हावरती बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजय करा, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.